नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना नागपूर जिल्ह्याच्या वतीने पेन्शन संवाद मेळाव्याचे आयोजन सोमवारी पेठ बुधवार बाजार जवळील संताजी सभागृह येथे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यात राज्यातील शेकडो कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवून शिक्षणसेवक पद रद्द करण्यासह जुन्या पेन्शनच्या मागणीचा सूर रेटून धरला. या मेळाव्यात प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, राज्यकार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, राज्य सल्लागार सुनील दुधे, अनिल वाकडे, संचिन इंगोले, भूषण आगे, हेमंत पारधी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शिक्षणसेवक पद रद्द करण्यासह जुन्या पेन्शनच्या मागणीविषयी विस्तृत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन संजय पेशने यांनी केले तर आभार योगेश बाराहाते यांनी मानले. मेळाव्याला यशस्वी करण्यास्तव राजेंद्र टेकाडे, सतीश ढबाले, अतुल खांडेकर, आशिष तिरपुडे, आतिश कोहपरे, मंगेश धाईत, प्रशांत मोहितकर, अमोल चाफलेकर, नितीन वासनिक, दिलीप ढोमणे, नरेंद्र इवनाते, प्रतिभा गोहने, कीर्ती झाडे, कंचना चवरे, धरती भागते यांनी अथक परिश्रम घेतले.
अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. आज दिनांक 29 मार्च 2025ला संताजी सांस्कृतिक सभागृह, बुधवार बाजार, सोमवारी क्वार्टर्स, नागपूर येथे पेन्शन संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागपूर विभागाचे शिक्षक आमदार श्री सुधाकरजी अडबाले होते. सोबतच याचे उद्घाटक आमच्या संघटनेचे राज्याध्यक्ष श्री वितेशजी खांडेकर होते आणि यावर सविस्तर मार्गदर्शन आमचे राज्य सल्लागार सुनीलजी दुधे यांनी केलं. यासोबतच जिल्ह्यातील विविध कर्मचारी संघटनांचे जे नेतृत्व आहे ते या ठिकाणी होते. विजुक्टाचे अशोक गव्हाणकर, जिल्हा परिषद शिक्षक कृती समितीचे लीलाधरजी ठाकरे, खाजगी शिक्षक कृती समितीचे अनिलजी गोतमारे, शिक्षक भारतीचे प्रवीणजी फाळके, जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे अरविंदजी अंतुरकर, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे सोहनजी चौरे, सुजित कुमारजी आढाव इत्यादी विविध संघटनांचे कर्मचारी नेतृत्व या पेन्शन संवाद मेळाव्याला उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने नवीन योजना आणलेली आहे, ज्याला नाव दिलेलं आहे RNPS, revise national pension scheme, जी केंद्र सरकारच्या UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम वर आधारित आहे. त्याचे जे पेन्शन योजना निवडण्याचे जे विकल्प होते ते 31 मार्चपर्यंत भरून द्यायचे होते, परंतु महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या पाठपुराव्यामुळे त्याला एक वर्षाची मुदतवाढ महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. परंतु जे UPS ही योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम, त्याला मात्र जून 2025 पर्यंतचीच मुदतवाढ आहे. या अनुषंगाने कर्मचाऱ्यांमध्ये विविध प्रश्न होते, त्यांच्या शंका होत्या. त्या शंकांचं निरसरण करण्यासाठी आजचा हा पेन्शन संवाद मेळावा आम्ही आयोजित करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये RNPS योजना कशी क्रियान्वित होईल, UPS योजना कशा पद्धतीने काम करेल, या पद्धतीचं सखोल असं PPT presentation मार्गदर्शन आम्ही कर्मचाऱ्यांना आमच्या वतीने केलं. आणि एकंदरीतच आमच्या असं लक्षात आलं की या विविध योजना जरी आणलेल्या आहेत तरी या कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या कपातीवर आधारित असणाऱ्या योजना आहे, परंतु यातून सगळ्यात जर चांगली योजना असेल तर ती 1982-84ची जुनी पेन्शन योजना.
या पेन्शन मेळाव्यामध्ये कुठकुठून लोक आलेले होते आणि काय मेळाव्यात काय निष्पन्न निघालेलं आहे?
पेन्शन संवाद मेळाव्याचा उद्देश हा होता की ज्या महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाने जी योजना आणलेली आहे त्या योजनेचं सविस्तर असं विश्लेषण करणे. या पेन्शन संवाद मेळाव्यामध्ये नागपूर शहरातील विविध आस्थापनामध्ये काम करणारे जे कर्मचारी होते ते या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्या कर्मचाऱ्यांना आम्ही सविस्तर असं विश्लेषण केलं. पेन्शन संवाद मेळाव्याचा मुख्य उद्देश केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने जी योजना आणली त्या योजनेचं सविस्तर असं विश्लेषण करणं होतं.
कोणकुठल्या राज्यातून कर्मचारी आले होते?
नाही, हा नागपूर जिल्ह्यापुरता पेन्शन संवाद मेळावा होता. आज 500 ते 700 कर्मचारी आजच्या सर्व विभागाचे, सर्व जलसंपदा असो, जिल्हा परिषद असो, जिल्हा परिषद, आरोग्यसेवक, आश्रमशाळा, महसूल विभाग, या सर्व शिक्षक, माध्यमिक शिक्षक, खाजगी शिक्षक, सर्व संवर्गीय कर्मचारी आजच्या मेळाव्याला उपस्थित होते.
काय आंदोलनाचा पवित्रा वगैरे घेतला आहे का आजच्या मेळाव्यात?
सर, आमची मागणी जुन्या पेन्शन योजनेची मागणी आहे, परंतु आता शासनाने सध्या RNPS आणि UPS ही योजना आणलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत आम्ही शासनांना निवेदनाच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना लागू करा असं आम्ही विनंती करत आहे. परंतु येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच संघटना म्हणून आंदोलनाची दिशा निश्चित करू.